महात्मा ज्योतिराव फुले यांना भारतातील आद्य समाजसुधारक आणि क्रांतिकारी म्हणून गौरवले. बहुजन समाजाच्या प्रबोधनाची पहिली पायाभरणी महात्मा फुलेंनीच केली, असे प्रतिपादन ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांनी सातारा येथे कैलासवासी मातोश्री भागुबाई चांगू ठाकूर स्मृती व्याख्यानमालेच्या उद्घाटनावेळी केले. या कार्यक्रमात मराठी अर्थशास्त्र परिषदेच्या वतीने थोर देणगीदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी मराठी अर्थशास्त्र परिषद माझ्या आईच्या नावाने उपक्रम राबवत आहे, ही माझ्यासाठी भाग्याची गोष्ट असल्याचे सांगून छत्रपती शिवाजी कॉलेजमध्ये घेतलेल्या शिक्षणामुळे रामचा रामशेठ झाला असे प्रतिपादन केले. सातारा येथील छत्रपती शिवाजी कॉलेजच्या अर्थशास्त्र विभाग आणि मराठी अर्थशास्त्र परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कैलासवासी भागुबाई चांगू ठाकूर स्मृती व्याख्यानमालेचे उद्घाटकीय प्रथम पुष्प शुक्रवारी 5 डिसेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील एक ख्यातनाम अर्थतज्ज्ञ डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांच्या भारतीय शिक्षण व्यवस्था आणि बहुजन समाज या व्याख्यानाने संपन्न झाले. रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी मराठी अर्थशास्त्र परिषदेस दिलेल्या भरघोस देणगीतून त्यांच्या दिवंगत मातोश्री कैलासवासी भागुबाई चांगू ठाकूर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मराठी अर्थशास्त्र परिषदेमार्फत जे विविध उपक्रम राबवले जात आहेत, त्यातील ही व्याख्यानमाला हा एक महत्त्वपूर्ण उपक्रम डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांच्या व्याख्यानाने सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते कर्मवीर अण्णा आणि छत्रपती शिवराय यांच्या प्रतिमा पूजनाने झाले. कैलासवासी मातोश्री भागुबाई चांगू ठाकूर स्मृती व्याख्यानमालेच्या समारंभामध्ये एकूण 3 ग्रंथांचे प्रकाशन करण्यात आले. त्यापैकी डॉक्टर अनिल कुमार वावरे आणि डॉक्टर गौरव पवार यांनी लिहिलेल्या आणि एज्युकेशनल पब्लिकेशन औरंगाबाद यांनी प्रकाशित केलेल्या Empowering Farmers by Transforming Agriculture: the KVK Effect in Western Maharashtra या ग्रंथाचा समावेश होता. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा येथील हिंदी विभाग प्रमुख डॉक्टर सविता मेनकुदळे यांनी लिहिलेल्या हिंदी उपन्यास स्वामी चित्रात पर्यावरण या पूजा प्रकाशन कानपूर यांनी प्रसिद्ध केलेल्या ग्रंथाचा आणि कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाच्या घटक महाविद्यालय असलेल्या धनंजयराव गाडगीळ कॉलेज ऑफ कॉमर्समधील बिझनेस इकॉनॉमिक्स डिपार्टमेंटचे कॅप्टन डॉक्टर राजशेखर मिलोलो यांनी लिहिलेल्या इंडियन इकॉनॉमिक एन्व्हायरमेंट या क्रमिक पुस्तकाचे देखील प्रकाशन करण्यात आले. याप्रसंगी कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के, रयत शिक्षण संस्थेचे संघटक डॉक्टर अनिल पाटील, रयत शिक्षण संस्थेचे सचिव डॉक्टर विकास देशमुख, उच्च शिक्षण विभागाचे सहसचिव प्राचार्य डॉक्टर शिवलिंग मेनकुदळे, माध्यमिक विभागाचे सहसचिव BN Pawar, Marathi अर्थशास्त्र परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर विलास खंदारे, संस्थेचे जनरल बॉडी सदस्य YT Deshmukh, परिषदेचे कार्यवाह खजिनदार डॉक्टर मारुती तेगमपुरे, कार्याध्यक्ष विकास सुकाळे, कार्यक्रमाचे संयोजक डॉक्टर अनिल कुमार वावरे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र मोरे, मराठी अर्थशास्त्र परिषदेचे कार्यकारिणी सदस्य डॉक्टर बाळासाहेब पाटील, प्राध्यापक किशोर सुतार, डॉक्टर सविता वावरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या व्याख्यानमालेसाठी महाराष्ट्राच्या विविध विद्यापीठातील आणि महाविद्यालयातील प्राध्यापक, मराठी अर्थशास्त्र परिषदेचे कार्यकारिणी सदस्य, आजीव सदस्य, शिवाजी विद्यापीठ अर्थशास्त्र परिषदेचे पदाधिकारी आणि आजीव सदस्य, संशोधक विद्यार्थी आणि विविध संघटनांचे पदाधिकारी यांनी भरघोस असा प्रतिसाद दिला आणि ही व्याख्यानमाला अत्यंत उत्साहामध्ये संपन्न झाली.
भारतातला खरा क्रांतिकारक आद्य जर समाज क्रांतिकारक कोण असेल तर महात्मा ज्योतिराव फुले याच्याविषयी माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. इतकंच नव्हे तर फुले हे आंबेडकरांच्याही पुढे होते. म्हणजे आंबेडकरांचा मोठेपणा असा की फुलेंना त्यांनी गुरु मानलं. आता हे मी तुम्हाला का सांगतो तर कर्मवीर भाऊराव पाटील ही एक व्यक्ती नसती तर पश्चिम महाराष्ट्र आज पूर्णपणे अडाणी राहणार होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाड्यामध्ये, त्याच्यानंतर पंजाबराव देशमुख विदर्भामध्ये, रामानंद तीर्थ मराठवाड्यामध्ये, अलीकडच्या काळामध्ये बॅरिस्टर झकेरिया मराठवाड्यामध्ये, ह्या सगळ्याच लोकांचं प्रेरणास्थान शिक्षण हे कुठून आलं? अगदी आंबेडकरांच्या सहित या सगळ्यांचे गुरु एका अर्थाने म्हणजे अगदी अण्णा कर्मवीरराव भाऊराव पाटील यांच्या सहित सगळ्यांचं प्रेरणास्थान, सगळ्यांच्या सामाजिक विचाराचं ओरिजिन, उगमस्थान हे महात्मा ज्योतिराव फुलेंच्या विचारांच्या मध्ये होतं असं माझं म्हणणं आहे. फुले महाराष्ट्राला कधीच कळले नाहीत, आणखी बरीच वर्षे ते कळणार देखील नाहीत. त्याच्या पाठीमागे राजकारण आहे, त्याच्यामध्ये मला जायचं नाही कारण आपल्याकडे तेवढा वेळ नाही आणि तो आजचा विषय नव्हे. परंतु फुलेंनी तेव्हा सांगणं, आपण 2009 मध्ये कंपल्सरी आणि free education up to the age of 14 हा कायदा केला. त्या कायद्याचं ड्राफ्टिंग मी केलंय प्लॅनिंग कमिशनमध्ये. वयाच्या 14व्या वर्षापर्यंत फ्री आणि कंपल्सरी एज्युकेशन हा जो ड्राफ्ट केलेला आहे, ज्याच्या आधारे तो कायदा तयार करण्यात आला, त्याचं ड्राफ्टिंग भालचंद्र मुणगेकरने केलेलं आहे आणि त्याचं प्रेरणास्थान परत फुले असं आहे.
आणि आईच्या नावानं आणि मुंगणेकर साहेब, त्यामुळे मी इथं आलो आणि इतका मोठा तुम्ही हा कार्यक्रम केलेला आहे की माझ्या अपेक्षेच्या बाहेर मोठा आहे. खरं पाहायला गेलं तर आम्ही आपलं काही व्याख्यान ठेवलं, बक्षीस दिलं की झालं, अशा प्रकारे साधारण जात असतं. पण हा हे व्याख्यानमाला जे आहे आणि पारितोषिक जे आहे हे अतिशय वरच्या दर्जावरचं आहे आणि त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. कधी काही आपल्याला कशा प्रकारची थोडी बहुत जर का असे असलं तर अवश्य सांगा, मी आपल्या बरोबर आहे. या कॉलेजचा माजी विद्यार्थी म्हणून याच वर्गात मी कॉलेजचा पहिला धडा घेतला, pre degree.
नूतनीकरण केलं इतकंच, त्याला आता नूतनीकरण केलं, एसी बीसी केली, त्याला एसी बीसी ते नव्हतं, म्हणजे खिडक्यात मस्त हवा येत होती. ते याच वर्गात मी पिढी घेतलं, पिढी एफ ह्या आणि त्या वर्गात एफ झालं, first year, second year, third year, खालची दगडी इमारत आहे तिथे मी शिकलेलं आहे. आणि आज ह्या इमारतीमध्ये मी अनेक वेळा येतो. चेअरमन साहेब आणि आमचे सचिव आहेत आपल्या संघटक साहेब यांच्याबरोबर कित्येक वर्ष म्हणजे कित्येक दशकं म्हणावं लागलं म्हणजे अशा प्रकारे मी इथे येत आहे. मी 68 ते 72 इथं होतो. 68 ते 72, 72 आणि 28 वर्ष गेल्या शतकातली आणि 25 वर्ष 26 वर्ष या शतकातली, हा मग 53 वर्ष या इमारतीचा साक्षीदार आहे. आणि इथं कित्येक हजारो असे ग्रॅज्युएट नव्हे महाराष्ट्राला मोठमोठी माणसं या कॉलेजनं दिले. छत्रपती शिवाजी महाराज हे कॉलेज हे अण्णांनी दिलेलं नाव, पहिलं कॉलेज त्यांचं आहे. आणि मला मान तो रयतनं म्हणजे पनवेलवरून इकडं आणलं. पनवेलला पहिल्यांदा आमच्याकडं हायस्कूल काढलं, हायस्कूल काढलं 8वी ते 11वी म्हणून हायस्कूल झालं. तिथल्या हायस्कूलच्या शिक्षणात दिलं, अरे पनवेलला कॉलेज नाही ना, काय चिंता करू नको, चल कमव आणि शिका, योजना पण आहे आणि हॉस्टेल पण आहे. आणि म्हणून हॉस्टेलला 2 वर्ष हॉस्टेलला होतो, 2 वर्ष थोडं बाहेर इकडे तिकडे राहिलो म्हणजे याच्यातून. पण 4 वर्षामध्ये जी जडणघडण घडली ती त्या घटनेमुळं रामशेठ झाला. आणि म्हणून रामशेठ तुमच्यापुढे आज बोलायला उभा राहिला. म्हणून इथं आल्यानंतर मला फार आनंद होत असतो. अनेक वेळा मी सांगितले, मी सातारला आलो, तिकडे आलो की पंढरपूरला आल्यासारखं वाटतं. रामशेठची मंडळी ही इथली आहे.
या देशामधलं अर्थशास्त्रामधलं एक नोन नेम म्हटलं, महाराष्ट्राला, महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणारे फार बोटावर मोजण्या एवढे विद्वान लोक आता महाराष्ट्रामध्ये शिल्लक आहे. त्याच्यामध्ये मला वाटतं भालचंद्र मुणगेकर यांचं नाव आपल्याला घ्यावं लागेल. कालचाच योगायोग आहे रामशेठ ठाकूर साहेब की काल कुंडलमध्ये GD बापू यांच्या नावानं एक क्रांती अग्रणी पुरस्कार दरवर्षी दिला जातो आणि तो पुरस्कार काल कुंडलमध्ये डॉक्टर नरेंद्र जाधव यांना देण्यात आला आणि त्या पुरस्काराच्या वितरणासाठी रयत शिक्षण संस्थेचा चेअरमन म्हणून मला काल इन्व्हाइट करण्यात आलं होतं. ते एक आणखी नाव असं आहे महाराष्ट्रामध्ये की जे देश पातळीवर आज अर्थशास्त्रामध्ये अर्थशास्त्रज्ञ म्हणून महाराष्ट्राला रिप्रेझेंट करतात असं म्हटलं तर वावगं होणार नाही. अशा ह्या मालिकेमधले हे मान्यवर आपल्याला मला तरी लागोपाठ काल नरेंद्र जाधवांना भेटायची वेळ मिळाली आणि आज डॉक्टर भालचंद्र मुणगेकरांना या ठिकाणी ऐकण्याची संधी आपल्या सगळ्यांना उपलब्ध झालेली आहे. मी फार न बोलता मी एवढंच सांगू इच्छितो की रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं विविध उपक्रम सर्वत्र चालू असतात, परंतु छत्रपती शिवाजी कॉलेज हे रयत शिक्षण संस्थेसाठी एक वेगळं त्याचं महत्त्व आहे. आणि म्हणून अण्णांच्या दृष्टिकोनातून हे कॉलेज काढलं आणि त्याच्यानंतर मग सद्गुरू गाडगे महाराजांच्या नावानं कराडमध्ये कॉलेज काढलं. परंतु मगाशी रामशेठ ठाकूरांनी सांगितल्याप्रमाणे या महाविद्यालयाचं एक वेगळं महत्त्व पश्चिम महाराष्ट्रामध्ये विशेषतः आहे, कारण हे पहिलं कॉलेज मगाशी मोरे साहेबांनी सांगितलं की पुणे विद्यापीठाने शिवाजी विद्यापीठ सुरू होण्यापूर्वी हे या ठिकाणी अण्णांनी सुरू केलेलं हे महाविद्यालय होतं.
दरम्यान यावेळी महापरिनिर्वाण दिनानिमित्त लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य YT Deshmukh उपस्थित होते.